घर, गाडी झालं, आता सगळ्यात महत्त्वाचं एक 2-3 वर्ष झाली तसं आपण आता पाळणा हलला पाहिजे वगैरे.
हां.
आणि मग पाळणा हलायला लागला की सगळ्यांना ना भीती वाटायला लागते की अरे शिक्षणावरती ते मॅटर्निटी आलं, मग त्याचा खर्च आला लाख 1.5 लाख रुपये हॉस्पिटलचे पैसे आले, त्याच्यानंतर त्या लहान बाळाला आया ठेवायची, मग त्याचा एक कुठल्याही शहरात गेला तर किमान 15,000 ते 20,000 रुपये ती बाई घेते दिवसभर, कारण तुम्ही दोघं जॉब करताय तर तुम्हाला हेल्प लागणार आहे.
डोक्यातली कॅल्क्युलेशन्स हलायला लागतात. <laughs> करेक्ट.
मग ते एज्युकेशन ते 1 लाख रुपये आजकाल प्री प्रायमरीच्याच फिया येतात, 4-4 लाख रुपये फी, असं सगळं आकडे ऐकून मलाच भीती, म्हणजे मीच बोलतो हे, <laughs> घाम फुटायला लागतो.
<laughs> हां.
मग हे कसं?
हा तुझ्या अगदी असं डायरेक्ट दिल से प्रश्न येतोय असं मला वाटतंय.
<laughs> हा, म्हणजे दाढी पांढरी झाली. <laughs> सो ह्या प्रश्नाबद्दल कॉन्व्हर्सेशन कसे करायचे आणि कॉल्स कसे करायचे, कारण ह्याच्याबद्दल भीती खूप आहे.
<laughs>
म्हणजे भीती म्हणून ठीक आहे, पण ह्याच्यात एक तर आहे बऱ्याच जणांना, म्हणजे हा प्रश्न हा आजचा मुद्दा नाही की मूल जन्माला येणं यायला पाहिजे नाही पाहिजे, तुम्ही दत्तक घ्या, हा सगळा वेगळा मुद्दा आहे.
करेक्ट. Correct, correct. हं, हं.
मला मूल जन्माला घालायचं आहे, मला ते कधी घालायचं, कारण त्याच्यासाठी मग मी सेव्ह करू का, मग सेव्ह केलं तर मग 34व्या 35व्या वर्षी मग प्रेग्नन्सीचे कॉम्प्लिकेशन, ह्या सगळ्यात Financial गणित खूप महत्त्वाचं आहे, म्हणून मी हा प्रश्न विचारतो.
हं. करेक्ट. True, true. Absolute. अगदी, अगदी. आम्ही कसं प्लॅन केलं हे सांगते. लग्न झाल्या झाल्या हे तर माहिती होतं की 2 वर्षात का होईना, 3 वर्षात, 4 वर्षात, 5 वर्षात, व्हॉटएव्हर, मूल तर हवं होतं आम्हाला, दोघांना हवं होतं, राईट?
हां,
मग असे काही इन्शुरन्स प्लॅन्स असतात की ज्याच्यात मॅटर्निटी बेनिफिट्स इन्क्लुडेड असतात.
राईट,
फक्त त्याच्यात काही वेळेला क्लॉज असतो की इन्शुरन्स घेतल्यापासनं वेटिंग पिरियड म्हणायला.
वेटिंग पिरियड. हां,
वेटिंग पिरियड म्हणजे आज तुम्ही इन्शुरन्स घेतला आणि एका वर्षात मूल झालं तर चालणार नाही, 2 वर्षात झालं तर चालणार नाही, व्हॉटएव्हर.
हम्म,
आणि आजकाल I think majority of the couples प्लॅनच करतात की नाही, आम्हाला 2 वर्ष नकोच आहे, 3 वर्ष नकोच आहे, व्हॉटएव्हर.
हो, हम्म,
ओके. सो अक्षयच्या एम्प्लॉयरची जी इन्शुरन्स पॉलिसी होती त्याच्यात मॅटर्निटी बेनिफिट इन्क्लुडेड होता, आम्ही हे चेक केलं होतं.
हम्म, ओके,
ओके. लग्नानंतर 2 वर्षांनी आम्हाला मुलगा झाला आणि त्याच्यामुळे I think माझी नॉर्मल डिलिव्हरी झाली होती आणि जो काय व्हॉटएव्हर तेव्हा काहीतरी एक 50-60 हजार खर्च आला, त्याच्यातला 40,000 इन्शुरन्स कंपनीने दिला.
हम्म,
सो अक्षरशः फ्री डिलिव्हरीच झाल्यासारखं झालं माझं, कारण 10,000 is as good as nothing, त्याच्यातच झालं.
राईट, yes, तेवढे तर हातात ठेवतात लोक.
सो <laughs> वा, क्या बात आहे.
<laughs>
सो याच्यात तुम्ही पहिली गोष्ट ॲज अ कपल काय चेक केलं पाहिजे की इन्शुरन्समध्ये हे कवर्ड आहे का, असेल उत्तम, नसेल आधी मॅटर्निटीवाला इन्शुरन्स तुम्ही घ्या आणि त्याच्याप्रमाणे तुम्ही म्हणजे लग्न झाल्या झाल्या तुम्ही one of the first steps हे करू शकता की मॅटर्निटी इन्शुरन्स कवर्ड आहे का नाही याच्यात.
येस,
तर तो वेटिंग पिरियड म्हणजे तिथपासूनच पहिला सुरू होईल तुमचा, म्हणजे त्याच्या पुढे नको तुम्ही डिसाईड करा.
हे वेडिंग गिफ्ट म्हणून छान आहे.
वा वा, क्या बात आहे.
<laughs> लग्नाचा सीझन आहे म्हणून मी सांगून टाकलं.
जे कोण इन्शुरर्स आहेत त्यांच्यासाठी तुमच्यासाठी बिझनेस आयडिया आत्ताच आम्ही एक तुमच्यासाठी दिलेली आहे बघा.
सेकंड थिंग, ही भीती काढा डोक्यातनं की बाळ जन्माला घालणं म्हणजे तुम्हाला भयंकर खर्च येणार आहेत. ही भीती पहिली मनातनं काढली पाहिजे. आता तुम्ही म्हणाल का खर्च नाही का लागत, आजकाल डायपर्समध्येच एवढा खर्च होतो, मग ते प्रॅममध्ये खर्च होतो, मग त्याचे कपडे. तुम्हाला खरं सांगू का की हे तुम्ही किती खर्च करायचा आहे तो तुम्ही एक ठरवायला लागतो. ओके, ठीक आहे, डायपर्स बिपर आजकाल कोणीच काही लंगोटी वगैरे घालणार नाही एका पॉईंट नंतर, ठीक आहे, अगदीच तान्हं बाळ असताना ठीक आहे, बट थोडं नंतर सगळेच कन्व्हिनियन्ससाठी नका विना डायपर्स घालतात.
हं. ॲब्सोल्युटली.
पण मग त्याला ते प्लेजिमच पाहिजे का? आता ते पण असतं ना, प्लेजिम असतं, मग ते बाउन्सर असतं एक वेगळं, मग ते प्रॅम असतं.
हो.
बापरे मला काटा आला हे सगळं, मग सगळं बाबागडी.
ती गाडी असते.
मी काहीही विकत नव्हतं आणलं याच्यातलं.
ओ, मग?
आपले हर एक फ्रेंड जरुरी होत आहे. हे जे काय एअरटेलने टॅगलाईन आणलेली आहे ती मी सगळीकडे वापरली. जे काय मोठे मित्रमैत्रिणी होते माझे, तुमचा प्रॅम मला पाहिजे, मी पाळणासुद्धा विकत नव्हता आणला. मग मूल थोडंसं मोठं झालं, आता प्रश्न पडला की त्याच्यासाठी एक कोणी केअरटेकर ठेवायची का नाही काय.
हं.
परत तुम्ही तिथं प्रॅक्टिकल डिसिजन्स घेतले पाहिजेत. अजून थोडं बाळ मोठं झालं, शाळा.
शाळा.
आणि मी जे ऐकते ना की IB schools 2-2 लाख फी आहेत रे.
हं.
मग कसं काय बाळ, आम्ही त्याच्यापेक्षा जन्मालाच नाही घालत, एवढे फी आम्हाला परवडणार नाही. IB स्कूलमध्ये गेल्यावरच बाळ शहाणं होणार आहे का तुमचं?
<chuckles>
म्हणजे माझे काही फ्रेंड्स आहेत ज्यांची मुलं IB स्कूल्समध्ये जातात आणि मी त्यांचं कॉन्व्हर्सेशन्स ऐकली आहेत. तर एवढं टिंगरं ते पोरगं, आणि ते माझ्या मैत्रिणीला सांगत होता, "Mamma, I want my birthday to be celebrated in JW Marriott." म्हणून तुला स्वतःचं शेंबूड पुसतायत <laughs> आणि तू म्हणतो "I want in JW Marriott." का, कशासाठी? मी माझ्या मुलाला SSCच्या शाळेत टाकलेलं आहे. इंग्लिश मीडियम आहे पण SSCच्या शाळेत आहे. 40,000 फी आहे. मला 2 लाख परवडेल का? 100% परवडेल. पण मी नाही घालत आहे त्याला. मला नाही वाटत की तो IB स्कूलमध्ये गेल्यावरच हुशार होईल. SSC शाळेमध्ये सुद्धा मुलं हुशार होतात, म्युन्सिपाल्टीच्या शाळेतनं हुशार होऊ शकतात मुलं. पण म्हणून मी म्युन्सिपाल्टीच्या शाळेत घालायचं का? Again that's a question. Ideally मग जे पालक डिसेंट इनफ कमवत आहेत ते नाही घेणार हा डिसिजन. ती वाईट चांगल्या ह्याच्यात मी डिबेटमध्ये जात नाही. बट मी ॲक्च्युली मी ज्या शाळेत शिकले त्याच शाळेत मी माझ्या मुलाला घातलं. हां, मग तुम्ही त्याला हुशार कसं करणार? कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सला बसवा. त्याच्या फी 1-2 हजार रुपयेच असतात, ते परवडतात. सो मला त्याचं मॅथ्स चांगलं आहे, मी त्याला प्रत्येक ज्या मॅथ्सच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स आहेत त्याला मी बसवते. सो शक्य आहे. ज्या पालकांचं असं असतं ना, मला लहानपणी नाही मिळालं ना, मी सगळं माझ्या मुलाला देणार आहे. का का सगळं एकदम दिलं पाहिजे?
त्या मुलालाही एक समज असू देत की सगळं फुकट नाही मिळत. आईबापही दिवस रात्र कष्ट करतायत तेव्हा त्यांना हा पैसा मिळतोय. माझा मुलगा मला परवा म्हणत होता की आई, तुम्ही बिझनेस क्लासमध्ये जाऊन आला, तुम्ही मला कधी बिझनेस क्लास नाही नेलं? म्हणलं ऐक ना, मी वयाच्या 32व्या वर्षी बिझनेस क्लास फ्लाय केला आयुष्यात पहिल्यांदा, तेही मी स्वतः कमवले, मी सेव्ह केलं, ते माझ्यासाठी एक लक्झरी होतं, मी त्याच्यासाठी सेव्ह करून मग बिझनेस क्लास फ्लाय केलं. म्हणलं तू काय केलंयस? तुझ्याकडनं कमवण्याची अपेक्षा 100% नाही, पण चांगले मार्क पाड, मग मी तुला विचार करीन बिझनेस क्लास न्यायचा का नाही. आजकाल ना पालकांना ही सवय झालेली आहे की मुलांना तोंडातनं शब्द पडला की द्यायची.
Serving it on platter.
I don't agree to that. आपल्या आईवडिलांनी काय केलं रे? कायम हे सांगायचे, तू चांगले मार्क पाड मग तुला देतो. त्यांना ते मिळू देत ना की मी काहीतरी एफर्ट टाकले, I have earned that, it was not served on my platter for free. मुलांना कळू देत, त्यांनाही कष्ट केल्यावर मगच मिळणार आहे. नाहीतर सगळंच जर आयतं मिळायची सवय लागली ना तर मग त्यांची मेंटॅलिटी पण तशीच होते. त्यांना कळू देत की कष्ट केल्यावरच मगच मिळतं, ती पालकांवरती जबाबदारी आहे त्यांना तसं घडवण्याची. म्हणून मी नाही त्याला काही, there are no free lunches in the world.